आणि यानंतर बातमी आहे नाशिकमधल्या पावसाची. नाशिकमध्ये काल जोरदार पाऊस झाला. विशेष म्हणजे 2 तासात तब्बल 92 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सटाणा, चांदवड या तालुक्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस बरसला. पावसाचं पाणी सखल भागात शिरलं होतं, त्यामुळे नागरिकांची तारांबळ सुद्धा उडाली. ही तुफान पावसाची दृश्य आहेत नाशिक परिसरातली. 92 मिलीमीटर पावसाची नोंद अवघ्या 2 तासात झाली आहे. तर काल झालेल्या मुसळधार पावसानं नाशिकला अक्षरशः झोडपून काढले. शहरात बऱ्याच ठिकाणी पाणी साचल्यामुळे चारचाकी वाहनं आणि टेम्पोही बुडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. याचा वाहतुकीवर परिणाम झाला तर दुसरीकडे वाहनं सांभाळताना लोकांचीही तारांबळ उडाली. सध्या ही जी तुम्ही दृश्य पाहताय ही काल नाशिकमध्ये झालेल्या मुसळधार पावसाची दृश्य आहेत. पावसाचा आणि पाण्याचा जोर इतका जास्त होता की दुचाकी तर अक्षरशः वाहून गेल्या. आपल्या दुचाकी सांभाळताना नागरिकांच्या नाकी अक्षरशः 9 आले होते. 2 तासामध्ये तब्बल 92 मिलीमीटर पावसाची नोंद नाशिक आणि परिसरात झाली आहे.
তাহলে বাইরে থেকে দেখো, এ দেখো যা টু ফোর ইয়ে ফোর হুইলার নাই গো, সেই ইয়েগুলো
গাড়িগুলো গাড়ি,
যা।
এই দেখো অটো, অটো, একটা অটো ভেসে যাচ্ছে, অটো।
আরে यार।
বহুত ক্ষতি হয়ে গেল আজকে আমার মনে হয়। এবার তেলের গ্যাস আসছে পুরো।
या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतोय की रिक्षा वाहून गेलेल्या आहे, टेम्पो देखील वाहून गेलेला आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याचा लोंढा या परिसरामध्ये आला. दुचाकीत अक्षरशः काय अवस्था झाली हे काही वेळापूर्वीच आपण पाहिलं. बाजारपेठेत सर्वत्र पाणी शिरल्याचं चित्र आहे. वाहनं वाहून गेली आहेत, त्यामुळे लोकांचं मोठं नुकसान झालंय. ही कालची दृश्य आहेत नाशिकमधली, जेव्हा नाशिकमध्ये 2 तासामध्ये 92 मिलीमीटर पाऊस पडला. आपले प्रतिनिधी सागर वैद्य सध्या आपल्या सोबत आहेत. सागर, पाऊस थांबलाय का? सध्याचं काय चित्र, सध्याची काय परिस्थिती?
ज्ञानदा, खरं तर सकाळपासून आज ढगाळ वातावरण होतं. अगदी काही क्षणापूर्वी सूर्यदेवाचं दर्शन झालंय. असं असलं तरी सुद्धा कालच्या पावसामध्ये जी काही नाशिककरांची दैना उडाली होती ती मात्र कायम आहे. कारण पाऊस तर 2 तास पडून गेला, परंतु त्याच्यानंतर मध्यरात्रीपर्यंत नाशिककरांना या पावसामधून सावरायला लागले. कारण मध्यरात्रीपर्यंत बाजारपेठांमधल्या अनेक दुकानांमध्ये किंवा सिडको, सातपूर हा जो सगळा भाग आहे या भागातल्या घरांमधलं पाणी काढण्यामध्ये लोकांनी रात्र जागून काढली.
अनेक ठिकाणी म्हणजे काल आपण जसं व्हिज्युअलमध्ये बघितलं की सराफ बाजार असेल, जुना नाशिकचा अनेक परिसर आहे, या ठिकाणी नद्यांचं स्वरूप आलेलं होतं रस्त्यांना आणि त्याच्यामुळे नागरिकांचे अनेकांच्या वाहनं, हातगाड्या, दुकानांमधला माल असा सगळा वाहून गेला आणि त्याच्यामुळे या सगळ्या नुकसानाला जे आहे किंवा तिथून पूर्वपदावर येण्यासाठी जे आहे ते नाशिककरांना अजून काही 1, 2, 3 दिवस तरी किमान लागतील अशी परिस्थिती आहे. अनेक ज्वेलर्सची दुकानं जे आहेत तिथे पूर्णपणे पाणी भरलेलं होतं, त्याच्यामुळे रात्री उशिरापर्यंत, मध्यरात्रीपर्यंत लोक जे आहेत ते आपापल्या घरांमधलं, दुकानांमधलं पाणी उपसून काढायच्या कामामध्ये लागलेले होते. विशेष म्हणजे या संपूर्ण पावसाळ्याच्या कालच्या कहरमध्ये महापालिकेची जी काही मान्सूनपूर्व तयारी आहे ती किती फोल होती हे उघड झालं. महावितरण ज्या पद्धतीचा विजेचा खेळखंडोबा झाला त्याच्यामध्ये महावितरणही किती अपयशी ठरलं या पावसानंतर हे सुद्धा पाहायला मिळालं. इतकंच नाही तर शहरातून जाणारा जो 5 ते 7 किलोमीटरचा उड्डाणपूल आहे या उड्डाणपुलावर सुद्धा नदीसारखं स्वरूप आलेलं होतं आणि या उड्डाणपुलाचं पाणी शहराच्या खालती रस्त्यावर आल्यामुळे हा महामार्ग सुद्धा अनेक तास बंद होता. काल शहरातल्या जवळजवळ सर्व प्रमुख रस्त्यांवर काल वाहतुकीची मोठ्या प्रमाणावर कोंडी झाली आणि 2च तासाच्या पावसामध्ये.
निश्चितपणे त्यामुळे गेल्या 2 तासामध्ये 2च तासात जो पाऊस पडला, तब्बल 92 मिलीमीटर इतका पाऊस पडला. यामुळे प्रशासनाच्या मान्सूनपूर्व तयारीची सुद्धा पोलखोल झाली आहे, कारण लोकांना आणि सर्वांनाच किती त्रास सहन करावा लागला हे आपण दृश्यांमध्येच पाहतोय आणि नाशिकची काय अवस्था झाली. सागर, ताजे अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.